राधानगरी तालुक्यातील कौलव इथं हिंदवी प्रतिष्ठान शिवम परिवार आणि केंद्र शाळेच्या वतीनं मातृ-पितृ पाद्यपूजन सोहळा आयोजित केला होता. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलांचे पाद्यपूजन करून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली. राधानगरी तालुक्यातील कौलवचे माजी सरपंच स्वर्गीय विष्णू बाळा पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त केंद्रशाळा कौलव इथं मातृ-पितृ पाद्यपूजन सोहळा पार पडला. dhananjay mahadik युवा शक्तीचे तालुका उपाध्यक्ष प्रदीप पाटील यांनी प्रास्ताविक केलं. संदीप मगदुम यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. योग गुरु दत्तात्रय पाटील यांनी यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. सुसंस्कारित समाज निर्मितीसाठी मुलांवर योग्य संस्कार होणं आवश्यक आहे. विद्यार्थ्यांमध्ये शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच संस्कार रुजवण्याची गरज असल्याचं त्यांनी नमूद केलं. यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलांचे पाद्यपूजन करून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली. याप्रसंगी केंद्रप्रमुख सुरेश कुसाळे, मुख्याध्यापक पंडित चव्हाण, काँग्रेसचे राधानगरी तालुका समन्वयक सुशील पाटील, उपसरपंच सरिता पाटील, संभाजी यादव, शाहू चौगुले, संभाजी पाटील, आरजी चरापले यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.